समुदाय बघत असताल तर आज आपण आलेले आहोत लातूर जिल्हा परिषद येथे. इथे कंत्राटी कामगारांचा मोर्चा आहे आणि ह्या आणि ह्या मोर्चाचा बावीसवा दिवस आहे. म्हणजे विचार करा, स्वतंत्र भारतामध्ये आरोग्य कर्मचारी जे की शासन म्हणतंय आम्हाला जनआरोग्याची खूप काळजी आहे, त्या आरोग्याची काळजी घेणारेच लोक बावीस दिवसापासून संपावर आहेत, तरी त्यांना चिंता नाही. म्हणजे विचार करा, स्वतंत्र भारतामध्ये जे गुलामाची फळी राखीव ठेवण्यात आलेली आहे तर तीच फळी आज इथं बसलेली आहे. कोविड काळामध्ये ह्यांचा पुरेपूर शासनाने वापर केला. ह्याच्यातले काही कर्मचारी रिटायर झाले, काढून टाकण्यात आले, काही जणांचा ऍक्सिडेंटली मृत्यू झाला, काही जण शारीरिक दुर्बलता आल्यामुळं मृत्युमुखी पडले, जसं की अटॅक असेल, ब्रेन स्ट्रोक असेल आणि अजून कोणत्याही गोष्टी असेल, तर ते कर्मचारी आज आपल्यात नाहीये. म्हणजे कसं, इंग्रज शासन जिंकलेलं आहे, आपल्याला कोणत्याही पक्षाचं काही घेणं देणं नाही. शासनाने बावीस जवळपास सोळा महिने झालं जी आर काढून, तर सोळा महिन्याचा जी आर जर लागू करत नसेल आणि आता आदरणीय माननीय आरोग्यमंत्री साहेब आंबेडकर साहेब जर म्हणत असतील जी आर मध्ये त्रुटी आहेत, तर आता अक्षरशः मला वाटायलंय हरभऱ्याच्या झाडाच्या फांदीवर जाऊन उडी घ्यावी, म्हणजे हे बी शक्य नाही आणि ते बी शक्य नाही. म्हणजे आमचं भवितव्य ज्या वेशीला टांगलेलं आहे.